राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराचे लोकार्पण उदगीर येथील तळवेस परिसरातील नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहाराचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज लोकार्पण झाले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल सी पी राधाकृष्णन विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले होते कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ग्राम विकास तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन क्रीडा मंत्री संजय बनसोडे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे सर्वश्री आमदार विक्रम काळे रमेश कराड अभिमन्यू पवार जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांची उपस्थिती होती सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण फित कापून विहाराचे लोकार्पण करण्यात आले यावेळी राष्ट्रपती यांनी विहारातील गौतम बुद्ध यांच्या स्मूर्तीस तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धकृती पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले यावेळी बुद्धवंदना झाली वंदनेनंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू चिवरदान केले बौद्ध भिक्खू